हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चंपाषष्ठी स्पेशल मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. आणि अशा प्रकारे जर तुम्ही एकदा वांग्याचं भरीत खाल्लं ना, तर खायला तर खूपच छान लागतं आणि तुम्ही कायमच अशी रेसिपी बनवता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी ना 5 मध्यम आकाराची वांगी घेतलेत आणि त्यांना तव्यावर तेल टाकून छानपैकी भाजून घेतले. तुम्ही डायरेक्ट गॅसवर किंवा कुकरमध्येही वांग्याची उकड काढू शकता किंवा कढईमध्येही वांगे शिजून घेऊ शकता. तर मी तव्यावर तेल टाकून वांगे छानपैकी भाजून घेतले होते. आता याची साल काढून घेते. केरळमध्ये असे स्पेशली मोठाले वांगे भेटत नाहीत, असे मध्यम आकाराचे. आम्ही थोडंसं मार्केटला लांब गेलो, तिथं आम्हाला हे वांगे भेटले. तर आपल्या गावाकडं चंपाषष्ठीला खूप महत्त्व असतं. काही आपण सट पण बोलतो, काही काही ठिकाणी काही चंपाषष्ठी बोलतात. आणि वांग्याचं भरीत आणि रोडगे हे हमखास बनवले जातात. तर त्यामुळं म्हटलं चला आता वांग्याचं भरीत बनतोय तर रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर इथं मी सगळ्या वांग्यांची अशी साल काढून घेतलेत आणि याला आता मॅश
चमच्यानी छान असं वांगं सगळं मॅश करून घेतलंय. तुम्ही हाताने देखील घेऊ शकता. तर इथं आता सगळं वांगं आता मॅश करून झालेलं आहे. तर आता आपण
कढईमध्ये मी इथं 2 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यात जिरे मोहरीचा छान असा तडतडून देऊयात. जिरे मोहरी तडतडल्याच्या नंतर इथं 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्यांना मी कट करून छान असं थोडं ठेचून घेतलं, जेणेकरून पूर्ण वांग्यात त्या मिसळल्या जातील छान लसूण आणि चवीला पण अगदी खूप छान लागतो अशा पद्धतीने. तर तेलात आधी लसूण टाकून घेऊ. लसणाचा थोडासा कलर चेंज झाला की आपण 2 मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतले होते, तेही तेलात छानपैकी परतून घेते. तर आता 5 वांगे घेतले होते, 5 वांगेसाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही जर वांगे जास्त घेतले तर कांद्याचं प्रमाणही वाढवू शकता आणि तुमच्या वांग्याचं भरीत जर कमी बनवायचं असेल तरी देखील तुम्ही इथं कांद्याचा वापर कमी करू शकता. तर थोड्या वेगळ्या पद्धतीने मी भरीत बनणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर भरीत बनवून एकदा खाल्लं ना तर खरंच खायला खूप छान लागतं. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा. तर कांदा मी आता तेलात छानपैकी परतून देते, कारण कांदा आणि टोमॅटोच्या गिरवीमध्येच आपल्याला हे भरीत बनवायचं आहे. त्यामुळे कांद्याला आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाल्याच्या नंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतल्यात आणि त्याच्या बिया काढून घेतल्यात, कारण टोमॅटो बियामध्ये जास्त कडवटपणा असतो, त्यामुळं मी बी काढून हा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि हा टोमॅटो आणि कांद्याच्या जर गिरवीतलं तुम्ही जर एकदा वांग्याचं भरीत करून पाहिलं ना तर ते खायला खूप छान लागतं, म्हणजे त्याची काहीतरी वेगळीच चव असते. टोमॅटो पण छान असं मऊ होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे.
तर ते 4 ते 5 मिनिटाच्या नंतर आपले टोमॅटो आणि कांदा एकदम मऊ पडलेला आहे आणि छानपैकी तेलात परतलं गेलेलं आहे. तर आपण यात आता ना मसाले ॲड करूयात. तर वांग्याचं भरीत काही काही हिरव्या मिरचीत पण बनवतात, पण हिरव्या मिरचीत वांग्याचं भरीत बनलं की ती थोडंसं उगीर लागतं. तुम्ही जर अशा पद्धतीने एकदा वांग्याचं भरीत बनवलं तर खायला खूप छान लागतं. तर मी इथं आयती लाल जी मिरची असते ना, आयती लाल मिरची, थोडासा गरम मसाला आणि थोडे चवीनुसार मीठ एवढंच यात टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा भरीत बनवलं तर खूपच छान होतं. तर हिरव्या मिरचीत बनवण्यापेक्षा गावाकडं तर हिरव्या मिरचीत बनवलं जातं आणि ते पण टेस्टी लागतं, पण जर अशा पद्धतीने बनवलं तर त्याची चव काहीतरी वेगळीच असते. तर मी इथं चवीनुसार मीठ पण वरून टाकून कांदा आणि टोमॅटो तेलात छान असे मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून द्यायचे, त्यानंतरच वरून मसाले ॲड करायचे. मसाल्यामध्ये मी थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट पावडर टाकून घेतली, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर आता आपण जे वांगं सोलून ठेवलं होतं प्लेटमध्ये मॅश करून, तर ते टाकून घेऊयात आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर गावाकडं हिरव्या मिरचीतलंही भरीत बनवलं जातं, पण हिरव्या मिरचीतल्यापेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीने जर भरीत बनवलं तर ते खायला खूपच झणझणीत आणि टेस्टी लागतं. जे प्लेटमध्ये जे वांगं मॅश करून ठेवलं होतं ते आपण यात मसाल्यामध्ये टाकून घेऊयात आणि उलटण्याने याला सगळीकडे मसाला वांग्याला लागला गेला पाहिजे असं परतत जाऊयात, जेणेकरून आपली जी टोमॅटो कांद्याची आणि लसणाची पेस्ट आहे ती सगळीकडे अशी लागली जाईल. आणि याला आता 5 ते 10 मिनटं आपण याला असंच परतून घेऊयात, कारण जी गिरवी आहे ना ती सगळी वांग्याला लागली गेली पाहिजे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्हाला जर दुसराही कोणता मसाला यात ॲड करायचा असला तर करू शकता, त्याने पण चव अजून वाढेल. पण गरम मसालानी याला खूप छानपैकी चव येते. तर लाल तिखट मिरचीतलं भरीत तुम्ही एकदा नक्की करून बघा, खायला तर खूपच टेस्टी लागतं. तर आता सगळीकडे आपल्या टोमॅटो कांद्याची अशी गिरवी लागली गेलेली आहे आणि इथं मस्त असं चमचमीत आणि झणझणीत भरीत बनून तयार आहे. तर याला आपण ना आता कोथिंबीरीने छानपैकी गार्निश करून घेऊयात. कोथिंबीर टाकून परत असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कलरवरूनच वाटत असेल की भरीत खायला खूप झणझणीत झालेलं आहे, तर खरंच खूप छान झालं होतं. तर तुम्ही पण असं सोप्या पद्धतीचं भरीत बनवून एकदा नक्की खा. तर चला तर आपण आता रोडगे बनवूयात. तर मी इथं रोडगे म्हणजे आमच्याकडे गावाकडनं असे बाजरीचे छोटे छोटे भाकरी केल्या जातात. तर मी इथं अशा 4-5 भाकरी बनवून घेतल्या. तर याला आधी हातावर थापून घेतलं आणि मग असं आपण जसं भाकर भाजतो ना तसंच भाजून घेतलं, कारण जे तळी उचलायला नैवेद्य दाखवावा लागतो तो हा रोडग्याचाच असतो. तर मग तसं तर आम्ही तळी नाही उचलणार, कारण आम्ही आता सध्याला केरळमध्ये आहोत. जे घरी गावाकडं तर उचलते, पण जे म्हणजे आपल्या ज्या परंपरा असतात त्या पण आपण कुठेतरी पुढे नेल्या पाहिजे. त्यामुळं म्हटलं चला आपण नैवेद्य वगैरे दाखवूया देवाऱ्यावर. आणि मग असे गरमागरम मस्त रोडगे आणि भरीत बनवलं. कारण जेव्हा लहानपणी असं बनवायचे ना तेव्हा पण एक म्हणजे खायला खूप टेस्टी लागायचे. आजी वगैरे म्हणजे सट असली की ते हमखास आदल्या दिवशी नागदिवे बनवायचे आणि मग सट असले की असे चंपाषष्ठी आपल्याकडे बोलतात, चंपाषष्ठी असले की मग असे छोटे छोटे रोडगे आणि भरीत. आणि लहानपणीची मजा काहीतरी वेगळीच असायची. तर म्हटलं चला आपण आज बनवूयात आणि खायला खरंच वांग्याचं भरीत खूप टेस्टी झालं होतं. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि असं चमचमीत वांग चला भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
नक्की खा.